प्राथमिक शाळेचे
पंचायतीचे सरपंच, त्याचबरोबर गावचे प्रथम नागरिक श्री गायकवाड सर यांच्या हस्ते आजचं ध्वजारोहण होणार आहे. RSP leader आगे.
श्रीमान जी, ध्वजारोहण की पूरी तैयारी हो चुकी है. अपने शुभ हस्ते ध्वजारोहण कीजिए.
मी सांगतो.
भारत माता की! वंदे, वंदे! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा!
करण सागर भुजबळ, तृतीय क्रमांक. आपण शाल आपण सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्या वाजवून सरांचं कौतुक करायचे. निपाणे मॅडमचा सन्मान होत आहे, आपण सन्मान करायचा आहे. सन्मान करतो. त्यांच्याही आपण टाळ्या वाजवून.
थोडीशी माझी शाळा आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी विनंती. महात्मा फुले देशाचे भारताचे एक थोर समाजसेवक होते. सावित्रीबाई फुलेंना स्त्री शिक्षणाची पुस्तके मिळाली. त्यांनी पुण्यात भिडे भाऊ पहिली मुलींची शाळा काढली. जय हिंद, जय महाराष्ट्र. I am Savitribai Phule. Hi friends, good morning. My name is Rahi Nikhil Shah. I am in UKG class. मेरे प्यारे बच्चों, पहचाना मुझे? मैं हूँ आपकी भारत माता. गंगा मेरे गोद में बसती है. हिमालय पर मुझे गर्व है. Good morning everyone. I am a soldier in my India. Army, I fight for my country.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदली रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदली रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. भारी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है. नई सुनहरी हरा समंदर है देश रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा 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 रंगीला. सिंदूरी गानों वाला सूरज झुके की शर्मीले खेतों को ढक के चुनर की थैली. घूंघट में रंग पतझड़ में रंग तन तन चमकीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला.
इसमें
या स्वातंत्र्य दिनाच्या दिनी प्रथम आपल्या सर्व ग्रामस्थांना, सर्व भावी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज गोकुळाष्टमी आहे, त्याचबरोबर माऊलीचा 750वा जयंती सोहळा देखील आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. या निमित्त सर्व नागरिकांना या ठिकाणी मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज आपण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार केला. त्याचबरोबर आपल्या गावचे भूषण असणारे शुभम लंबाटे असतील, गणेश मदने असतील आणि आपले जगताप साहेब, पोलीस इन्स्पेक्टर जगताप साहेब याही ठिकाणी त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. मी या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की शुभम असेल, गणेश असेल, त्याचबरोबर आपल्या गावचे मयूर साहेब, मयूर भुजबळ साहेब हे देखील असतील, यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभ्यास करून, कष्ट करून एक चांगल्या प्रकारे पदक संपादन केली आणि आज देशसेवेमध्ये ते सहभागी होत आहेत. त्याचबरोबर शुभम सारखा विद्यार्थी इंग्लंडमध्ये स्कॉलरशिप त्याला शिकण्यासाठी मिळाली, म्हणजे हे सर्व गुण आपण त्यांच्याकडून शिकण्यासारखे आहेत. त्यांचा आदर्श आपण या ठिकाणी घेतला पाहिजे. त्याचबरोबर आज आपल्याला माहिती आहे, भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि भारताचा इतिहास हा, भारत हा देश संपूर्ण अनेक राज्यांनी, त्याचबरोबर अनेक जाती धर्मांनी असा एकसंध असा देश आहे. आणि ज्यावेळेस आपण स्वातंत्र्यामध्ये होतो त्यावेळेस सगळेजण एकत्र आले आणि एकत्र येऊन आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांनी सर्व सिंहाचा वाटा उचलला. त्या सर्व क्रांतिकारांचं आपण आज या ठिकाणी नमन करण्यास आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण एकसंध देश आपला कसा राहील या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. जर आपण एकत्र राहिलो तरच आपण आपला भारत देश, आपलं गाव या ठिकाणी प्रगती पथावर नेण्यास आपण सज्ज होऊ शकू. आज.